जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातील मध्यवर्ती असलेले स्वातंत्र्य चौक या ठिकाणी भीषण आग लागली. यामध्ये तीन कुटुंबाचे मोठे नुकसान झाले. यावेळी कोणती जीवितहानी झाली नाही. तसेच माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे व माजी नगरसेवक किशोर ठोकसे यांनी घटनास्थळी पाहणी केली व तसेच संसार उपयोगी वस्तू देखील दिल्या.
त्यांनी अ, नाही दिसत नाही.
दिसत पण नव्हतं माणूस माणसाला, पूर्ण गल्ली भरली होती.
गल्लीच दिसत नव्हती धुराने. नाही शकत.
मदतीला खूप अवघड असते आग लागली.
सांगत असून सांगा ना ताई.
नाही, नको आता इथं नाही बोलत, जाऊ दे.
अहो सांगा, जाऊ द्या, काय त्याला काय एवढं आहे?
आज अ, नवरात्र उत्सव सगळीकडे जोरात आ- चालू असताना संगमनेर शहरातील स्वातंत्र्य चौकामधील ही जी कॉलनी आहे यामध्ये लकारे परिवाराच्या चार पाच कुटुंब एकत्रितपणे वाड्यामध्ये राहतात. जुन्या काळातला सुंदर असा सगळा लाकडी वाडा आहे आणि या वाड्यामध्ये शॉर्ट सर्किट किंवा कशाने आग लागली अजून कारण समजू शकत नाही, परंतु सगळं काही कुटुंबियांचं जळून खाक झालेलं आहे. जवळजवळ वीस पंचवीस लोकांचं हे मोठं एकत्र कुटुंब आहे. सर्वजण आपापल्या व्यवसायानिमित्त कोणी मुलांना मुलींना शाळेत सोडायला गेलं, कोणी देवीच्या मंदिरात गेलं, कोणी कुठे गेलं. साडेदहाच्या वेळेस ही आग अचानक लागली आणि अचानक भडकली. सर्व शेजारी पाजारी सर्वांच्या हे लक्षात आलं. सर्वांनी खूप मदत यामध्ये केली. संगमनेर नगर परिषदेचं फायरची गाडी अग्निशामक आली, त्याचप्रमाणे कारखान्याची अग्निशामक आली. तीन अग्निशामकांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग विझली. परंतु सर्व जी लाकडी घरं आहेत, लाकडी जुन्या काळातला वाडा आहे, चांगला दणकट वाडा, परंतु तो जळून खाक झालेला आहे. यामध्ये जी लोखंडी कपाटं होती त्यात कुठून ठिणगी गेली, त्या कपड्यांना आग लागली आणि त्यामधली महत्त्वाची कागदपत्र जी होती, त्यांची रेशन कार्ड असो, काय काय आपलं सगळं बँकिंगचं सगळे रेकॉर्ड जे असो, ते सगळं जळून खाक झालेलं आहे. प्रत्येक हे तरुण मुलं वेगवेगळा व्यवसाय अ, करत असतात. ह्या व्यवसायाच्या माध्यमातून ते बाहेर गेलेले होते. नशीब एवढंच की ही आग रात्री लागली नाही, नाही तर ह्या कुटुंबामधलं कुणीही वाचू शकलं नसतं, अशी परिस्थिती आहे. आपण आता एवढ्यात बरेचशा घटना बघितल्या, परंतु आपल्या शेज तिथंच मुंबादेवीचं मंदिर आहे शेजारी आणि आपल्या देवीची कृपा कुणालाही काही झालं नाही. सगळं <coughs> जळून खाक झालं, कपडे, घरातल्या वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, टी व्ही, फ्रीज सगळं सगळं जळून खाक झालं. पण देवीची कृपा, कुणालाही कुठल्या प्रकारची इजा झाली नाही. आपल्या अग्निशामक दलाने खूप या ठिकाणी नगर परिषद आहे, त्याचप्रमाणे संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना, सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात साखर कारखाना यांच्या सर्व अग्निशामकांनी या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न केला. अग्निशामकावरील जे सर्व वीर आहेत त्यांनी सुद्धा जीव धोक्यात घालून, शेजारी पाजारच्या सर्व तरुण मुलांनी जीव धोक्यात घालून हे सगळं वाचवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक ठिकाणी गॅसच्या टाक्या होत्या शेजारी पाजारी, त्या सगळ्या एवढ्या फास्ट टाक्या एकत्र केल्या, लांब नेऊन ठेवल्या, त्यामुळं मोठे स्फोट वाचले आणि कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ शकली नाही. परंतु नुकसान मात्र प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. राहण्यालायक घरं राहिलेली नाही किंवा घरामध्ये कुठलं खाण्याचं असो, कपडे, भांडे सगळं जळून गेलं, अशा प्रकारची स्थिती आहे. आत्ताच आपण आपल्या सर्वांचे मार्गदर्शक लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सतीश तांबे, डॉक्टर जयाताई या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आता थोडासा किराणा यांना पोहोचवलेला आहे. शेजारी पाजारी खूप चांगले आहेत. इथं सर्व हिंदू आणि मुस्लिम या ठिकाणी एकत्र राहतात. कुणीही जात पाहिली नाही, कुणी धर्म पाहिला नाही, सगळ्यांनी मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मी सर्व माझ्या युवकांचे मनापासून आभार मानते आणि आपण आता फायरची बाकीची जी मदत आहे ती निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू. जी मदत देऊ शकतो ती मदत आपण देण्याचा प्रयत्न करू. आज त्यांना राहायची व्यवस्था आपण कुठेतरी एखाद्या शाळेमध्ये किंवा आपल्या नगर परिषदचं जे मंगल कार्यालय समोर आहे, सावरकर मंगल कार्यालय, विदा सावरकर, त्या ठिकाणी आपण त्यांची राहायची व्यवस्था करू, त्यांची जेवणाची व्यवस्था करू. दोन चार दिवस त्यांना चांगल्या प्रकारे सांभाळण्याची व्यवस्था आपण करू. माझ्या छोट्या या सगळ्या मुली मुलांची दप्तरं, स्कूलची दप्तरं, कारण ते काही यात्रेला गेले, काही शाळेमध्ये गेले, परंतु होमवर्कच्या वह्या सगळं काही जळून खाक झालेलं आहे. खूप रडतील ते आता शाळेत आल्यावर. त्यांना कळवलेलं नाही शाळेमध्ये, अजून कुणालाच कळवलेलं नाही, कारण त्यांच्याकडे काही मोबाईल वगैरे नाही, त्यामुळे कळवलं नाही. पण खूप मोठं नुकसान झालं. आपण शाळेसाठी सुद्धा त्यांना मदत करू, त्यांना वह्या पुस्तकांसाठी सगळी मदत ही आपल्याकडनं निश्चितपणे राहील. आम्ही त्यांच्या ह्या खूप अवघड अशा स्थितीमध्ये इथं नगरसेवक किशोर टोकसे आलेले आहेत, नगरसेवक नितीन अभंग आहेत, सर्वांचीच मदत यांना निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त दादा तुला आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू. तू धीर सोडू नको, नशीब जीवितहानी झाली नाही हे मात्र तू लक्षात ठेव. आणि तू थोडासा खूप दुःखी झालेला आहे, आम्हाला कल्पना, तू रडू सुद्धा नको, डोळ्यातलं पाणी सुद्धा आणू नको. तेव्हा सगळेजण आपण आहोत, हा आपण सगळी मदत आपण करण्याचा प्रयत्न करू. जाऊ दे, जीवितहानी झाली नाही, बाकी सगळं उभं राहील, आता बरं राहील. आपल्या आपल्या मनगटात ताकद आहे, जीव आहे, सगळेजण उभं राहील.
धरा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.